लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरीज, अत्याधुनिक मशिनरीयुक्त, कम्प्युटराइज व मान्यताप्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता: गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक ऐंशी शून्य सात ऐंशी शहात्तर अठ्ठावन्न व ब्याऐंशी पंच्याहत्तर अडोतीस शहाऐंशी अठ्ठेचाळीस.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकाचा लोकार्पण सोहळा शासकीय इतमामात सोमवार दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे नातू व माननीय श्री सचिन साठे यांच्या हस्ते व प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार होता. मात्र आता हा सोहळा स्थगित करण्यात आल्याची माहिती स्वतः सचिन साठे यांनी दिली आहे. तसेच नगरपालिकेने याबाबत एक प्रेस नोट जारी करत माहिती दिली आहे. समाज बांधवांच्या भावना लक्षात घेता हा कार्यक्रम स्थगित करण्यात येत असल्याची माहिती सचिन साठे यांनी दिली असून अण्णाभाऊंच्या बाबतीत राजकारण होऊ नये अशी अपेक्षा या निमित्ताने त्यांनी व्यक्त केली आहे. राजकारण म्हणा, श्रेयवाद म्हणा किंवा अन्य काही, यामुळे पुन्हा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकाचा शासकीय लोकार्पण सोहळा लांबणीवर पडल्याचे चित्र आहे.
सर्वांना सप्रेम जय लहुजी, जय अण्णाभाऊ, जय भीम. उद्या दिनांक सात तारखेला सकाळी दहा वाजता सत्यशोधक अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याचं अनावरण होणार होतं. या निमित्तानं मीही उपस्थित राहणार होतो, पण समाज बांधवांची वेगवेगळी मतं मला मोबाईलच्याद्वारे ऐकायला मिळाली आणि या सर्व गोष्टींचा विचार करून सर्व समाज बांधवांच्या भावनेचा आदर करत हा कार्यक्रम पुढे ढकलत त्याचं स्वरूप मोठं व्हावं मी अशी अपेक्षा व्यक्त करतो. काही समाजबांधव उपोषणाला बसले होते आणि त्यांची भावना होती की अनेक वर्षापासूनचं रखडलेलं पुतळ्याचं अनावरण व्हावं आणि ते माझ्या हाताने व्हावं, कुटुंबातल्या सदस्याच्या हाताने व्हावं अशी त्यांची भावना होती. तसं पत्र मला माननीय सी ओ यांनी पाठवलं होतं. त्याची दखल घेत मी त्या ठिकाणी येत होतो, पण मला ह्या सगळ्या गोष्टी माहीत नव्हत्या. कालांतराने हे मला माहीत झालं. पण मी या निमित्ताने एक गोष्ट सांगू इच्छितो. अण्णाभाऊंच्या बाबतीमध्ये राजकारण व्हायला नाही पाहिजे. तुम्हाला राजकारण तुमच्या पद्धतीनं तुम्ही सर्वजण करा. पुतळ्याचं अनावरण इतक्या दिवसापासून थांबणं ही अत्यंत चुकीची बाब आहे. यामध्ये समाज बांधवांनी, जे मूळ समाज बांधव आहेत, जे छोटे छोटे समाज बांधव आहेत, शेवटचे जे झोपडपट्टीमध्ये राहणारे माझे जे बांधव आहेत त्यांना मी सांगू इच्छितो की तुम्ही या सगळ्या भानगडीत पडू, नेत्याच्या नादी लागून या भानगडीत पडू नका. पुतळ्याचं उद्घाटन थाटामाटात झालं पाहिजे आणि ते लवकर व्हावं अशी माझी अपेक्षा आहे. उद्या मात्र मी निश्चित या त्या ठिकाणी येत नाहीये. लवकरच आपण सगळे बसून त्याच्याबद्दलचा निर्णय घ्यावा अशी सगळ्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो करतो आणि मी उद्याचा माझा येण्याचा जो काही प्रोग्राम आहे तो थांबवला असं जाहीर करतो. याची नोंद प्रशासनानं घ्यावी आणि पुढच्या कार्यक्रमाच्या अनुषंगानं जय्यत तयारी करावी अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. जय लहुजी, जय अण्णाभाऊ.